Audio Jungle. Audio Jungle.
रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत हेल्मेट जनजागृती रॅली. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी दाखवली रॅलीला हिरवी झेंडी. उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने जिल्ह्यात पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी या कालावधीमध्ये रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येत असून या अभियानाअंतर्गत आज तेवीस जानेवारीला buldhana शहरातून हेल्मेट जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीला जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी हिरवी झेंडी दाखवली. जिल्हाधिकारी कार्यालयापासून सुरू झालेल्या या रॅलीने शहरातील मुख्य मार्गावरून भ्रमण केले. दरम्यान यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात आयोजित छोटेखानी कार्यक्रमात जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते काही नागरिकांना हेल्मेटचे वाटपही करण्यात आले. तसेच हेल्मेट जनजागृतीसाठी या ठिकाणी उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या वतीने सेल्फी पॉइंटही बनवण्यात आला होता. दरम्यान अपघात टाळण्यासाठी नागरिकांनी दुचाकी चालवताना हेल्मेटचा वापर अवश्य करावा, तसेच वाहन चालवताना मोबाईलचा वापर करू नये असे आवाहन यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे.
ची आपली थीमच सडक रक्षक सुरक्षा. ऐतिहासिक वारसा असलेला जिल्हा आणि या जिल्ह्याचे कलेक्टर आदरणीय किरण पाटील साहेब हा संदेश रॅलीला हिरवी झेंडी देत आहेत आणि उदात्त असा हा हेतू समाज मनामध्ये.
वाहतुकीच्या नियमांचे पालन करा. रस्त्यावर चालताना अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी.
प्रशासनाच्या वतीने पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी या कालावधीमध्ये आपण रस्ता सुरक्षा अभियान संपूर्ण जिल्ह्यामध्ये हाती घेतलेला आहे. या अभियानाअंतर्गत आपण दैनंदिन स्वरूपात रस्त्यावरती अत्यंत क्षुल्लक कारणांमुळे जे अपघात होतात ते अपघात कसे आपल्याला टाळता येऊ शकतील याच्याकरिता विशेष जनजागृती मोहीम आपण आयोजित केलेली आहे. या अभियानाअंतर्गत विशेषतः दुचाकीवरून चा जाणाऱ्या चालकांनी कंपल्सरी हेल्मेटचा वापर करावा. त्याचबरोबरीने कोणतंही वाहन चालवताना, मग ते दुचाकी असेल किंवा चारचाकी असेल, मोबाईलचा कोणत्याही परिस्थितीमध्ये वापर करता येणार नाही किंवा तो आवश्यक आवश्यकतेनुसार तो टाळण्यात यावा, याकरिता देखील विशेष जनजागृती आपण हाती आणि सर्व नागरिकांना जिल्हा प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की आपण आवश्यकच आहे की गाडीवरून चालत असताना आपण हेल्मेटचा वापर करावा आणि दंड आकारण्याची नामुष्की देखील प्रशासनावरती आणू नये आणि वाहन चालवताना कोणत्याही परिस्थितीमध्ये मोबाईलचा वापर पूर्णतः टाळावा आणि स्वतःचंच आणि दुसऱ्यांचं दोघांचंही जीवन सुरक्षित ठेवण्यासाठी कटिबद्ध.